परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. घराघरात रिक्षा निशाणी पोहोचली, मनेष यादव यांचा दावा. Gavchi Khabar Newsनं घेतलेला वृत्तांत. परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांची प्रचार रॅली संपूर्ण खोपोली शहरात सुरू आहे. प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळत असून आमचे उमेदवाराची निशाणी रिक्षा घराघरात पोहोचली असल्याने 25,000पेक्षा मतांचा आकडा पार करू, असा दावा मनेष यादव यांनी केलाय. विधानसभेच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असतानाच परिवर्तन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचार यंत्रणा राबवून घारे यांना शहरातून मोठा मताधिक्य मिळवून देण्यासाठी चंग बांधलाय.
क्रमांक 3मध्ये जी आज रॅली झालेली आहे, त्या रॅली माध्यमातून मी हेच सांगू इच्छितो की ह्या प्रभाग क्रमांक 3मधून सुधाकर भाऊ हे लीडला असतील, हे 100% मी या ठिकाणी शब्द देतो आणि सुधाकर भाऊ हे इथून पूर्णपणे चालतील आणि येत्या 20 तारखेला तुम्ही ते नक्कीच बघू शकता. भाऊ पर्यंत ह्या प्रभाग क्रमांक 3मध्ये असे भरपूरसे कामे पेंडिंग आहेत, तर माझी भाऊंकडे खूप अपेक्षा आहे की या प्रभाग क्रमांक 3चे कामं जर कोण करू शकतो तर सुधाकर भाऊ घारेच हे आपल्या प्रभाग क्रमांक 3चे कामं करू शकतो.
खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधून विहारी गावातून प्रचार रॅलीला प्रारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, माजी नगरसेवक मंगेश दळवी, रमेश जाधव, महादू जाधव, मनेष यादव, अरुण पुरी, अतुल पाटील, निलेश औटी, अल्पेश थुरकुटे, माजी नगरसेविका वैशाली जाधव, केविना गायकवाड, शोभा काटे, विनायक तेलवणे, अशोक कामते, संदीप करळे, मोहन केदार, राकेश दबके यांच्या पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. युवकांना सुधाकर घारे हेच आमदार हवे असून घारे शहरातील समस्या सोडवू शकतात, असा विश्वास युवा नेते सनी काटे यांनी व्यक्त केला आहे.
आम्ही आता कर्जत खालापूरची येऊ घातलेली लोकसभा विधानसभा निवडणूक 20 तारखेला इलेक्शन आहे, तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते काम करणार आहेत. आम्ही सगळे झटून झटून काम करत आहोत. गावोगावात रॅली फिरवत आहोत. घराघरात जाऊन आम्ही कसा प्रचार होईल, लोकांना आमची रिक्षा कसं कळेल, रिक्षा निशाणी, त्याचं आम्ही सगळ्यांना पटवून देत आहोत आणि ती रिक्षा आम्हाला भरघोस मताने निवडून आणायची आहे. त्यामुळे आम्ही रॅली संध्याकाळी रॅली आणि सकाळी घर टू घर प्रचार असा आमचा खोपोली शहरात प्रचार चालू आहे. त्यामुळे भाऊंची रिक्षा आमची जोरात चालणार आहे आणि भाऊ भरघोस मताने निवडून येणार आहेत हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आम्हाला जास्त लीड वाढवायचा म्हणून आम्ही जास्त मेहनत घेतो सगळे कार्यकर्ते, म्हणून कार्यकर्त्यांचे पण आभार मानले पाहिजेत आणि जनतेचे सुद्धा आभार मानले पाहिजेत की आम्ही जनतेपाशी जातो तेव्हा जनतेपाशी आधीच जनता आम्हाला कळत, लोक सांगतात की तुमची रिक्षा आमच्यापर्यंत पोहोचलेली, आम्ही त्यालाच वोटिंग करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.